नमस्कार, संगीता ढवले ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण उपवासासाठी नवरात्रीमध्ये आप्पे. हे आप्पे इन्स्टंट बनवून तयार होतात, याला पूर्वतयारीची कुठलीही जरूरत नाही. आयत्या वेळी तुम्ही जेव्हा मनात आणाल त्यावेळेला हे पद्धतीने आप्पे बनवालात ना तर काहीच वेळ लागत नाही, लगेच झटपट आप्पे बनवून तयार होतात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची किंवा व्हिडिओची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. एक वाटी भगर घेतलेली आहे, एक अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी दही, त्यासोबतच एक बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे, अर्धे वाटी शेंगदाणे जाडसर कूट, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. आता इथे एक पॅन मी गॅसवर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला साबुदाणा टाकून घेतला आहे. साबुदाणा थोडासा गरम झाला की लगेच मी इथे एक वाटी भगर पण टाकून घेतलेले. आता दोन्हीही एकदाच आपण अशा पद्धतीने गरम करून घेऊया. जास्त पण भाजून घ्यायचं नाही, परंतु याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, तो इथे ड्राय करून घ्यायचा आहे. त्यामुळे याला गरम करून घ्यायचं, छान असं कडक गरम झालं पाहिजे ते. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे थंड करून घेऊया. थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. थंड झाल्यानंतरच, खूप जास्त पण बारीक करून घ्यायचं नाही, रवाळ बारीक करून घ्यायचं. दाखवते तुम्हाला मी. अशा पद्धतीने रवाळ बारीक करून घेतला. आता त्यानंतर मी इथे बटाटा टाकून घेतला. एक बटाटा आपण कट करून घेतलेला. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. एक वाटी दही टाकून घेतलेलं आहे त्यामध्येच मी. आता ह्याला आपण बारीक करून घेऊया. बघा, जाड घट्टसर आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. दाखवते, घट्ट झालेलं आहे. काढून घेते, हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आणि आता पुन्हा राहिलेलं अशाच पद्धतीने पीठ इथं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर पुन्हा इथे मला थोडंसं पाणी लागणारच आहे, ते पुढं दाखवते मी. एक वाटी दही झाला आणि अर्धी वाटी पाणी, ते सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा एकाच पॉटमध्ये बसलं नाही जास्त असल्यामुळे, म्हणून मी इथे दोनदा अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया. बघा, अजून घट्टच वाटतंय. सुरुवातीला एकदाच पाणी टाकू नका. पुन्हा मी इथे अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी दही आणि एक वाटी पाणी टोटल याच्यामध्ये बसलेलं आहे.
तुम्ही किती घट्ट झाले त्यानुसार थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आता यामध्ये मला हलवता येत नाही म्हणून मी इथे दुसऱ्या बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं फेटून घेते. त्यानंतर हिरवी मिरची आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून घेतलेला आहे मी. सोबतच चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून घेते. त्यानंतर थोडंसं हलक्या हाताने आपल्याला बघा मस्त असं पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय म्हणजे पाण्याचं प्रमाण वगैरे लागणार नाही, अगदी व्यवस्थित आहे. फारच घट्ट झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. आता ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवते आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. नाही ठेवलं तरी पण चालतंय, लगेचसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये बनवू शकता. बघा झाकण काढून बघूयात. 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आता याला काय करायचं, फेटून घ्यायचं. एकसारखं 10 मिनिट फेटून घ्यायचं, म्हणजे फ्लफी होतं, एकदम हलकं होतं आहे. त्यानंतर मी इथं 1/4 चम्मच खायचा जो सोडा असतो तो टाकून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये इनोसुद्धा टाकून घेऊ शकता. बघा इथं मस्त असं लगेच सोडा टाकला का इकडे मी आप्पे पात्र गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये तेल टाकून सगळीकडे तेल अशा पद्धतीनं थोडं लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया आप्पे. आप्पे पण मी असं एक चम्मच भरून घेऊन टाकत आहे. सगळे आप्पे इथं आता टाकून घेतलेत. बघा छान असे ते लगेच असे फुगून येतात. बघा मस्त असे झालेले आहेत. आता एका बाजूनं छान भाजल्या गेले की नंतरच पलटी करून घ्यायचे, लगेच पलटी करून पण घ्यायचे नाही, नाहीतर काय होतात तुटल्या जातात. एका बाजूनं व्यवस्थित होऊ द्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचे. बघा सहज पलटी होतात, एकदम मस्त झालेले आहेत, चिकटले सुद्धा नाहीत. म्हणजे आपलं जे मिश्रण होतं आणि प्रमाण ते अगदी बरोबर झालेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आप्पे छान असे फुगून पण आले. बघा ह्याच्यामध्ये एकदम छान जाळी पण तयार होते. सगळे आप्पे मी इथे अशा पद्धतीने पलटी करून घेतलेत. बघा कुठलंही आप्पा चिटकलेला नाही. आता थोडं झाकण ठेवूया दुसऱ्या बाजूनं पण, म्हणजे लवकर होतात. बघा काय छान दिसतंय, दिसायला पण टम्म असे फुगून आलेले आहेत. दुसऱ्या बाजूनं पण छान भाजून झालेले आहेत. वाह, खूपच मस्त दिसताय ते. आपण रेग्युलरचे आप्पे बनवतो त्यापेक्षाही मस्त झालेत. काढून घेऊया आता सगळे आप्पे. बघा इथे मी एक बॅच अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे या प्लेटमध्ये. वाह, खूपच मस्त. आता त्याच पद्धतीने आप्पे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता ही दुसरी बॅच आपण टाकलेली आहे. सेम प्रोसेस करायची आहे. एका बाजूने छान असे भाजल्या गेले म्हणजे तळतातच ते, थोडंसं तेल जास्त असतं, मस्त झाले का दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचं. बघा ही बॅच पण छान अशी लगेच झालेली आहे, कारण पहिले बॅचच थोडंसं चिटकू वगैरे शकते, दुसरे बॅच वगैरे असल्या की लगेच पटकन होतात. आप्पेपात्र पण छान असं गरम झालेलं असतं. बघा इथे सगळे आप्पे मी बनवून घेतलेले आहेत. याच्यासोबत कोशिंबीर पण बनवलेली आहे मी, परंतु त्याचा व्हिडिओ काही मी ह्याच्यामध्ये घेतलेला नाही, खूप वेळ होतो म्हणून अशा पद्धतीने तडका टाकून घेतला आहे. कोशिंबीरमध्ये मी एक वाटी दही, एक काकडी बारीक किसून टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि जिऱ्याचा तडका दिला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बाकी काहीच टाकलेलं नाही याच्यामध्ये. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चटणी बनवू शकता कोशिंबीर. बघा इथे कोशिंबीरसोबत जर आप्पे खालात ना एकदम मस्त लागतात, चवीला तर काय भन्नाट लागतात ना, खूपच छान. तुम्ही साधी दह्याची सुद्धा चटणी ह्याच्यासोबत करू शकता. वाह काय मस्त दिसतंय, लगेच तोंडाला पाणी येते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट्स करायला विसरू नका.